तुमच्या घरी टिव्ही आहे का? तुम्ही म्हणाल, हा काय प्रश्न, टी व्ही तर आता सगळ्यांकडे आहे. हां, त्याबद्दलच आज मला सांगायचं आहे की सध्या काही असे लोक आहेत की ज्यांच्याकडे टी व्ही आहे पण तो सुरू नाही. अगदी थोडे लोक आहेत पण असे आहेत. त्यांनी एकतर केबल बंद केली आहे किंवा डिश असेल तर त्याचा बॅलेन्स म्हणजे रिचार्ज केलेला नाही. परिणामतः त्यांचे टी व्ही बंद आहेत. व जर आपण आश्चर्याने विचारले की अरे तुमचा टी व्ही का बंद आहे, तर ते सांगतात, नाही रे, काय आता कोणाला वेळ असतो आणि आम्ही काय असेल तर मोबाईलवरच बघतो, आमच्यात आता कोण टी व्ही बघत नाही, मोबाईलवर सगळं असतंच की. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी आपलं एक्सप्लेनेशन देतात. पण मला इथं हे सांगायचं आहे की टी व्हीचे स्थान घरामध्ये एक खूप वेगळं आहे. टी व्हीवर आपण चांगले सिनेमे बघू शकतो, कॉमेडी सिरियल बघू शकतो, आस्था पारस किंवा अनेक मराठी कीर्तन प्रवचन ऐकण्यासाठी चॅनेल्स असतात ते ऐकू शकतो, बघू शकतो, बातम्या बघू शकतो, डिस्कवरीसारखे चांगले निसर्गाच्या गोष्टींशी निगडीत असणारे चॅनेल बघू शकतो, क्रिकेटच्या मॅचेस बघू शकतो, गाणी बघू शकतो. म्हणजे अशा प्रकारे टी व्हीवर अनेक गोष्टींचा आनंद भरभरून घेऊ शकतो. आणि तो मोठ्या स्क्रीनवर म्हणजे टी व्हीवर स्क्रीन आपली मोठी असते, त्यामुळं घेतल्यामुळं आपल्या त्या गोष्टींचा आनंद समरसून घेता येतो आणि लांबून बघितल्यामुळं डोळ्यांनाही त्रास होत नाही. त्यामुळं मोबाईल असला तरीही टी व्ही हवाच. तसेच आपण चहा वगैरे घेताना किंवा घरातील सर्वजण मिळून दुपारी किंवा रात्री वेगवेगळ्या कार्यक्रमांचा आनंद घेऊ शकतो. आणि पाहुणे वगैरे आले तर खूपच मजा येते, म्हणजे सगळे मिळून टी व्ही वगैरे बघत बसलो तर. अशा प्रकारे भले तुम्ही मोबाईल वापरा, पण ज्या मी आता गोष्टी सांगितल्या त्या गोष्टींसाठी टी व्ही हे हवंच. त्यामुळे ज्यांनी टी व्ही बंद ठेवला आहे त्यांनी टी व्ही सुरू केल्यास बरे होईल. आणि जे कदाचित बंद करू इच्छित आहेत त्यांनी मी सांगितलेल्या मुद्द्यांचा विचार करून टी व्ही सुरू ठेवावा असं मला वाटतं. Thank you.